गणपती बाप्पा मोरया. दारूच्या व्यसनाने वैतागलेली एक बायको नवऱ्याला घेऊन एका डॉक्टरकडे गेली आणि म्हणाली, डॉक्टर प्लीज यांची दारू सोडवा ना. डॉक्टरांनी खूप समजून सांगितल्यावर दारुड्या पण दारू सोडायला तयार झाला. डॉक्टरांनी विचारले, तुम्ही रोज किती पिता? दारुड्या म्हणाला, 4 पेग. डॉक्टर म्हणाले, हळूहळू एक पेग कमी करा. दारुड्या एक आठवड्यानंतर पुन्हा डॉक्टरकडे आला. डॉक्टरांनी विचारले, तुम्ही आता किती दारू पिता? दारुड्याने उत्तर दिले, 3 पेग. डॉक्टर म्हणाले, आता आणखी एक पेग कमी करा. 2 आठवड्यानंतर दारुड्या पुन्हा डॉक्टरकडे आला. डॉक्टरांनी विचारले, भाऊ तुम्ही आता किती पिता? दारुड्या म्हणाला, सर 2 पेग. डॉक्टर म्हणाले, आता अजून एक पेग कमी कर भाऊ. दारुड्याने उदास होऊन उत्तर दिले, सॉरी डॉक्टर साहेब, पण मी एका पेगमध्ये संपूर्ण बाटली नाही पिऊ शकत. हा joke जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि Photography is my passion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.